हॅलो, आज मी तुमच्याशी थोडं बोलणार आहे. ॲक्च्युली भाविकाचा आता जस्ट वाढदिवस झाला तेवीस सप्टेंबरला. तर भाविकाचा आणि तिच्या बाबांचा वाढदिवस हा एकाच दिवशी असतो, तेवीस सप्टेंबरला. त्यामुळे दोघांचं बर्थडे सेलिब्रेशन करण्यामध्ये थोडी बिझी होते, त्यामुळे मी ही पोयम आणि हा व्हिडिओ आज पोस्ट करते. तर वाढदिवसानिमित्त मी एक तिच्यासाठी छोटीशी पोयम रेडी केली आहे. मला ॲक्च्युली ती बर्थडेच्याच दिवशी म्हणायची होती, पण थोडा वेळ नसल्यामुळे मी ती नाही सादर केली. पोयम नाही म्हणता येणार, माझ्या मनातल्या फिलिंग्स आहेत. म्हणजे भाविका येण्याआधी आणि आत्ता आमचं आयुष्य कसं बदल, तर चला बघूया. होता तसा सुखी संपन्न परिवार, आनंदी होते सर्वच घरदार. पण कमी होती एका गोष्टीची, इवल्या इवल्या हातांची नि नाजूक नाजूक पावलांची, सुंदर सुंदर हसण्याची नि गोड गोड रडण्याची, मयुरीला आई आणि प्रतीकला बाबा म्हणणाऱ्या अशा गोड आवाजाची. त्यासाठी सर्व प्रयत्न केले, पण सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. प्रयत्नांना काही यश नाही आले. पण स्वामींनी होते खास नियोजन केले. पदरात अनमोल भेटवस्तू देण्याचे ठरविले. म्हणूनच त्यांनी काही काळ लांबवला, पण शेवटी परीक्षेचा काळ संपवला. उदरात एक छान अंकुर रुजवला. सर्वांच्या आनंदाला काही पारावारच नाही उरला. होणारी आई, बाबा, मावश्या, आजी, आजोबा सर्व झाले खुश. मागून दिवस गेले. प्रतीकने मयुरीला काही कमी नाही पडू दिले. नऊ महिने व्यवस्थित गेले. सर्वांचे आशीर्वाद कामी आले आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस प्रतीकच्या वाढदिवशी संपली प्रतीक्षेची घडी. डोंगरे घराण्यात उमलली एक सुंदरशी नाजूक कळी. आनंद झाला दोन्ही दारी. अशी ही गोड परी आली आनंद घेऊन सर्वांसाठी. असेच सर्वांचे आशीर्वाद कायम राहोत तिच्या पाठी. Thank you.